नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव व्यथा नात्यांची भाग 2.
आत्तापर्यंत आपण पाहिलं, साक्षीला तिच्या माहेरहून कॉल आला होता. तिलाही सकाळी आलेल्या कॉलमुळे तिलाही धक्काच बसला. काय झालं असेल नक्की साक्षीच्या माहेरी? सगळं नीट तर असेल ना? बघूया या भागामध्ये, भाग 2मध्ये. साक्षी व तिचा नवरा दोघेही त्या दिवशी सकाळीच साक्षीच्या घरी गेले तर त्यांना समजलं साक्षीच्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तिची आई खूप रडत होती. ही अचानक आलेली परिस्थितीने साक्षी आतून खचली होती. तिचे बाबा तिचे जीव की प्राण होते. ती आता बाबांबरे होईपर्यंत तिथेच राहणार होती. आता घरातील कामाचा भार मीनावर येऊन पडला होता, कारण आईने तिला सांगूनच ठेवलं होतं, मीना मला संधिवातामुळे काम काही होत नाही, त्यामुळे सगळी काम तू कर. बरं झालं तू आलीस. साक्षी येईपर्यंत माझी व या घराची काळजी घेशील. मला आता जेवायलाच बोलव. मीनाचे तर डोळे गरगर फिरू लागले. सगळी कामं तिच्या अवतीभवती फिरत होती. कामचुकारपणामुळे तिला कोणतंच काम नीट जमत नव्हतं. काम उरकायची म्हणून ती काम उरकत होती. 6 पोळ्या लाटायला तिला तासभर गेला, तर एकच भाजी केली व भात तर लावलाच नाही. घर तर खूप अस्वच्छ झालं होतं, ते पुसून झाडून काढणे गरजेचं होतं. मीनाला आज आठवत होतं, ती सहजासहजी म्हणून गेली, वहिनी तुला घरात विशेष काम नसतं, माझ्या घरातील लोक तुला खूप सपोर्ट करतात. मीनाला आज समजलं होतं की माणसं सपोर्ट करतात नाही तर मुळात साक्षी समजूतदार व कुटुंबाला बांधून ठेवणारी आहे, कोणाचीही अपेक्षा न ठेवता काम करणारी आहे. आज मीनाला समजलं होतं की साक्षीमुळेच घराला घरपण आहे. तिचं कुटुंबातील सदस्यांना प्रेमाच्या धाग्यात बांधून ठेवत आहे, प्रत्येकाला समजून घेत आहे व दुप्पट काम करत आहे. मीनाला साक्षी नसल्यावर तिची किंमत कळत होती. 2-3 दिवस झाले होते. मीना घरातील काम करून थकली होती. त्यात आईला काम पण तिचं पटत नव्हतं व जेवणही पटत नव्हतं. त्यामुळे आईची व तिची सतत कुरबुर सुरू असायची. त्याला कंटाळून मीनाला तिचं सासर आठवलं, ज्यात तिला घरात कामवाली बाई मदतीला होती. सासूबाई पण तिला खूप मदत करत. उलट माहेरी तिला खूप काम पडत होतं. ती आईला न राहून म्हणालीच, आई मी माझ्या सासरी जाते, तिथं मला एवढं काम पण नसतं, सर्व मिळून मला मदत करतात.
मीना आईला पुढे म्हणाली, आई, साक्षी खूप समजदार व संयमी आहे, जी तुला एका शब्दाने उलट बोलत नाही. तू कशीही वागलीस तरी ती तुझ्याशी चांगलीच वागते. माझ्यासारखी घर सोडून जात नाही. त्यामुळे तिला जप, तिच्यामुळेच या घराला घरपण आहे. असं म्हणून मीना तिची बॅग घेऊन निघून गेली. तिची आई तिच्याकडे एकटक पाहत राहिली. मीना गेली की सासूबाईंनी मुलाला कॉल केला व सांगितलं. मीनाचे डोळे उघडले. ती तिच्या सासरी गेली. तिच्या आळशीपणामुळे संसार तिचा उद्ध्वस्त होत होता. कारण त्यांना माहीत होतं की मीनाच्या घरातील लोक तिला खूप समजून घेणारे होते, पण मीनाला आळशीपणा व कामाचा कंटाळा असल्याने तिला सासर आवडत नव्हतं. त्यामुळे तिच्या आईने साक्षीला माहेरी पाठवलं होतं, जेणेकरून त्यांना त्यांच्या मुलीचे डोळे उघडायचे होते. ती सासरला धरून राहावी व आपला संसार आहे असं म्हणून काम करावं. मीनाची माहेरकडील असणारी ओढ कमी होऊन तिचं मन सासरी रुळायला हवं, जसं आपली सून साक्षी आहे. म्हणूनच मीनाच्या आईने वेगळ्या पद्धतीने मुलीची कान उघडणी केली होती. मीना जे समजत होती साक्षीबद्दल, त्यामागील सत्य परिस्थिती तिला समजली होती. जेव्हा ती साक्षीच्या जागी उभी राहिली, तिला समजलं होतं की साक्षी समजदार व खूप संयमी आहे. ती प्रत्येकाला समजून घेते व कामाचा कंटाळा तिला नाही. उलट वहिनी दुप्पट काम करते तिच्यापेक्षा, हेही तिला समजलं होतं. मीनाला समजलं होतं प्रत्येकाचं आयुष्य, प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असते. फक्त कोणी हसून सामोरे जातं तर कोणी सतत रडत राहतं. त्यामुळे कोणाच्या आयुष्याची तुलना स्वतःबरोबर करू नका, कारण यामुळे तुम्ही सतत दुःखी राहाल. तुम्ही सुखी समाधानी आयुष्य कधी जगू शकणार नाही. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथा ऐकण्याकरता मला फॉलो करायला विसरू नका. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.